तर आलोय आपण हॉलवरती, श्री गणेश कृपा मंगल कार्यालय व लॉन्स. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपला पहिला ब्लॉग बघितला असेल, आपण शेगावमध्ये आलो आणि शेगावमध्ये आपण दर्शन वगैरे घेतलं आणि तिथंच ब्लॉग एंड केला. आता आपण दुसरा ब्लॉग शूट करतोय. तर आता आपण म्हणजे आपल्या जे पाहिजे होतं त्या स्टॉपला आलेलो आहे, म्हणजे अकोल्याला. आणि भरपूर वेळ झाला, रात्रीपासून आम्ही प्रवासामध्येच आहे आणि आता कुठं आम्हाला चैन की नींद मिळण्यावाली आहे, कारण की आम्ही आता मला वाटतं एकच घंट्यामध्ये पोहोचणार आहे आपल्या मित्राच्या घरी, ज्याच्या आपण लग्नाला आलोय. आणि सर्व आता टायर्ड आहेत खूप. आता आम्ही रिक्षाची वाट बघतोय, आता जाऊ रिक्षात. आणि इकडे बघू शकता पाठी अकोला स्टेशन आहे. तर आता आम्ही निघू इथून. आणि इकडून बघा एक व्ह्यू, आपल्या आपल्या भारताचा झेंडा बघू शकता तुम्ही कसा फडकतोय. चला तर आता जाऊया आपण पुढं. इथून रिक्षा करायची आणि मग मित्राच्या घरी जाऊ. Then मग तुम्हाला आपल्या मित्राचं काय आता कुठला प्रोग्राम चालू आहे तो दा- बघायला भेटेल. आज त्याचे हळद आहे, आपण हळदीच्याच दिवशी चाललो. चला भेटूया डायरेक्ट मित्राच्या घरी. तर आता आम्हाला कौलखेड गावामध्ये जायचं आहे. आता कॅडबरी खाल्ली मी, जरा बोलायला थोडा प्रॉब्लेम होईल. कौलखेड गावामध्ये जायचं आहे आणि समोर बघू शकतो मी स्टेशनवरच भारतीय रेल आणि आपला भारताचा ध्वज. मस्त व्ह्यू आहे. आणि रिक्षा स्टँडवर आहे आणि रिक्षा रेडी झाली आमची, आता बसूया आम्ही रिक्षामध्ये. तर मित्रांनो भरपूर रात्रीपासून ट्रॅव्हल करून आणि आता आपण फायनली पोहोचलोय आपल्या मित्राच्या घरी. आणि इकडं आता बघा सर्व पुढं चाललेत आणि समोर बघू शकता नवरदेव आहे आपल्या समोर आणि पूर्ण तयारी चालू आहे. आणि इकडं आपला नवरदेव आहे आणि सर्व आता हे त्याच्या घरी आलोय आता आपण.
अरे हे काही डान्सर कोच सगळे आले. हे बघा युट्यूब चॅनल वाले आले.
बघा मित्रांनो, हा नवरदेव बघा आपला अभिलाष. हाताची मेहंदी दाखव, मेहंदी दाखव ना भाई, मेहंदी दाखव ना भाई, मेहंदी दाखव ना भाई.
हा मेहंदी मेहंदीवर आवाज नाही लागत.
भाई रंगली मेहंदी रंगली. नवऱ्याचं प्रेम मित्रांनो जास्त आहे.
हा
अभिलाष वृषाली कॉंग्रॅच्युलेशन्स. चालू आहे का?
झाले, अजून चालूच आहे, संध्याकाळी परत आहे, म्हणजे दिवसभरच आहे.
ओके, तयारी कशी आहे मग? जोरात आहे?
चांगली आहे, फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास, जोरात
चालेल चालेल.
या.
चला तर आता आता आराम करूया आपण.
दर्शन केलं दर्शन दर्शन केलं आणि दोन तास स्टेजची वाट बघत बसलो.
हो मस्त आराम करू. जेवणाची तयारी झाली, या जेवायला. <laughs> प्लेटी उडायला लागल्यात.
करा सुरुवात करा. चला करा चालू करा. मस्त फटबाई घ्या आता फटाफट. कसं आहे? तिकडं नवरा बसलाय. आज मजा आहे तुझी. चला आता आपण पण चालू करूया. भेटू डायरेक्ट जेवण झाले. सूप पी ना, soup soup Praveen special soup पिया पिये. किती ग्लास पिलास? हे अजून एक टाक ग्लास, ग्लासात टाक, ग्लासात टाक. टिटवीची पिल्ल. मित्रांनो आता आम्ही घरून निघालो ते म्हणजे हॉलवरती. हळदीचा कार्यक्रम आणि लग्नाचा कार्यक्रम हा हॉलवर असणार आहे. आता इथून आम्ही हॉलवर आहोत. दादा किती लांब आहे हॉल?
अर्धा अर्धा किलोमीटर.
एक किलोमीटरवर हॉल आहे. चला डायरेक्ट जाऊ हॉलवर. मित्रांनो आता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि इकडं पाठीमागं बघा तुम्ही,
मॅनेज करून
हे हे बघा, हा सगळ्यात कंजूस नवरा. तुम्हाला आता सगळ्यांना दिसेल ही गोष्ट जेव्हा मी टाकेन उद्याच सकाळीच. बाईची हळद आहे पण आज कंजूसपणा करतोय. टोपी बिपी नीट कर त्याची, थोडं मान पण वाढला तर वाढला. आणि डेकोरेशन वगैरे टॉप क्लास आहे एकदम.
एक सेल्फी फोटो काढूया आपला.
किती जण आहात तुम्ही?
ते तिघं तर बस, तिघं तर आहे तिकडं.
हा वा, तू भाऊच ना त्याचा? हा, मामाचा मुलगा. मित्रांनो पूर्ण कार्यक्रम झालाय, चालू होईल आता आणि आपण पण रेडी आहे पूर्ण. नवरदेव पण आपल्या सोबत आहे. चला तर कार्यक्रमात भेटू. मित्रांनो आता आम्ही निघालोय ते म्हणजे काहीतरी पोटा पाण्याच्या शोधामध्ये. जरा आम्हाला भूक पण लागले. चौघ आहे आम्ही, एक मेंबर आम्ही आमचा ठेवला हॉलमध्येच. रूम बिम एक नंबर टाकाटकमध्ये आहे आता. आणि समोर बघू शकता परत एकदा व्ह्यू, आपला भगवा झेंडा. पहिल्यांदा एवढा मोठा भगवा झेंडा बघितलाय मी. चला तर बघूया आपल्याला कुठं नाश्ता विष्टा करायला भेटतो, कारण की कार्यक्रमाला अजून वेळ आहे आणि खूप भारी वाटतंय. एवढ्या लांब येऊन आम्ही असं कार्यक्रम अटेंड केलाय. मित्राला पण खूप खुशी झाली. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघ- बघायला भेटेल. चला भेटूया. मित्रांनो आता हळद वगैरे झाले. अं, आम्हाला थोडा उशीर झाला कारण की समोर वाजलेत बारा, त्यामुळं गाणे वगैरे सगळे बंद झालेत आणि आम्ही लेट झालाय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. लग्नासाठी आता तयारी झालेली आहे आमची. रात्री मस्त खूप उशीर झाला, दोन वाजले झोपायला आणि आता तयार आहे आम्ही लग्नासाठी. आणि जरा आलो इथे म्हणजे ए टी एममध्ये आलो, जरा पैसे काढायचे. तर चला मग हॉलवर जाऊ. एक नंबर मजा येईल आज, कंटिन्यू राहा. नवरा बाहेर आलेला आहे, श्रीनाथ सातरोडे परिवार. अभि
Remix by D J Dhana.
अभि आहे आणि वहिनी आहेत आपल्या, वृषाली वहिनी आणि अभि आणि या त्यांच्या आई आहेत. काकी काय बोलता, लग्न वगैरे कसं झालं?
मस्त झालं. तूच सांग मला कसं झालं.
एकदम मस्त झालं, आम्हाला पण भरपूर मजा आली. आणि आम्ही आल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम छान. नवरदेव नवरी आता वाजत गाजत नेत नाही ना आमच्याचे, असाच नेतात गाडी.
चला ठीक आहे, आता प्रत्येक ठिकाणाची रीत वेगळी असते, तर आपण ते समजून घेऊ.
हा, सकाळी डीजे असतो आमच्या याच्यामध्ये वाजत गाजत, आता तसंच नेतात.
ठीक आहे, तर इकडे समोर बघा तुम्ही, अभि आणि वहिनी आहेत आपल्या, वृषाली वहिनी आणि त्यांची ताई आणि आणि या साईडला नवरदेव आहे.
चल एक दोन स्टेप पुढे तर चल, तिथं स्टेज
चला
पाय पुढे गेलं की बॅलन्स नाही होत.
आवाज. आणि नंतर तुम्हाला फोटोशूट सगळं बघायला भेटेल. आणि इकडे अभि आहे, नवऱ्याला बसवत आता खांद्यावरती. अभि बस, अभि बस.
लग्न वगैरे हा एक्साइटमेंट कशी होती?
छान झालं. होते.
लग्नाची एक्साइटमेंट वेगळी असते.
छान.
आज अभिदादा आणि तुम्ही आज म्हणजे गाठीमध्ये जुळलेले आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल? आनंद कसा आहे?
आहेच, बरंच एक्साइटमेंट आहे.
इकडे बघू शकता तुम्ही, इकडे सगळी पब्लिक आहे आणि सर्व कॅमेरामॅन पब्लिक आहे. दादा, आज तुम्ही सर्व कार्यक्रम हँडल केलाय आणि सर्व कॅमेरा झाले, फोटो झाले, व्हिडिओ शूटिंग झाली, काय सांगाल कार्यक्रम कसा झाला?
खूप छान झाला.
तू सांग बाई,
खूप छान झाला, एक नंबर.
तुम्हाला आवडलं? तुमचं काम कसं झालं?
मस्त झाला.
अभिला आता उचलून फिरवलाय. अभि कसं वाटलं?
बढिया.
फिलिंग कशी आहे बाई?
सुपर.
प्रॉपरली लग्न वगैरे झालेलं आहे आणि आता कशी फिलिंग आहे?
एक न- एक नंबर आहे, खूप भारी वाटतंय.
आ बरं वाटतंय का?
छान.
एक्साइटमेंट कशी होती?
Next level, next level.
संपलं झालं, संपलं आता. आता इथून पुढं घसा भांडी घसा कपडे.
आणि
ए भांडी धू कपडे धू.
हे मी काय म्हणतो, बायकोची फिलिंग कशी काय?
हा विचारली वहिनी, वहिनी इकडे या, वहिनी वहिनी कुठे आहेत?
बायकोची हा
आता वहिनीला पण विचारू सोबत.
इकडे करायला
वहिनी इकडे या एक मिनिट,
करता येईल नाही काय नाही. फोटो काढायचं बोल.
समोर या, समोर या, त्या सोबत या. आता आपला अभि आणि वहिनी पण आलेले आहेत. अभि एक्साइटमेंट कशी होती अभि? हा हा वहिनी तुम्ही कसं आहेत, तुमच्याबद्दल सांगा, खुश आहेत का?
आता अभि खुश आहे, पण तुमचं कसं आहे?
एक्साइटमेंट काय होती?
नक्की ना?
एक्साइटमेंट जोरात बोला, जोरात, आवाज नाही येणार का? माईक काढू? ए माईक आणजा.
हे युट्यूबवरती जात.
नाही नाही, ओव्हरऑल खूप मजा.
अभि आनंद कसा होता? अभि उखाणा घे, चल तू, तू उखाणा घे अभि, अभि उखाणा घे, चल घे, चल घे, चल.
नाव घे तर. हे लाईव्ह जाणार आहे.
हो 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 हो.
हा बोल लवकर, चल.
ना- नाव घे.
शोभून दिसतोय आज, चल लवकर घे. ए तू नको सांगू, ए हाकल, ए हाकल याला.
ए भाजी कोणती नको.
ए, तसं नाही,
हा सांग लवकर, चल.
मी काय बोलतोय,
तू आता काही नको बोल, आता नाव घे.
हा बोल, तू उखाणा घे.
तुम्ही फोटो काढायला आलेलात,
ए भाई काय बोलतो, उखाणा घ्यायचं का नाही?
नाही नाही, उकारा घे, पण ते जुनं भाजीत भाजी नको.
हा हा ते नंतर आम्हाला नाही माहित, हे आमचं
उखाणा काढायची वेळ आहे, तुम्ही या घरात, तिथं आहे, तिथं उखाणाच
अरे
आता, हे आमचं
घ्यायचे,
घ- घरी येईन की नाही ते
आता.
समजलं?
माहिती नाही आम्हाला.
हा मग वहिनी, वहिनी तुम्ही घ्या, चला पहिला.
हा.
नंतर घ्या.
नाही नाही ते तुमचं पर्सनली वेगळं असणार घरचं, पण आता एक तुम्ही दोन तरी पाठ केले असतील दोघाही पण, एक इकडे घ्या एक तिकडे घ्या, आम्हाला नाही माहित. चला बोला लवकर.
गणपतीला नमस्कार करते वाकून, अभिलाष रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखते.
अरे वाय टाळा वाजवा.
हे आणि तुझं काय?
हा चल तू घे आता, चल तू घे, चल.
शंकर येऊ दे.
हो हो, हो.
जोरात हा, जोरात. आवाज नाही आला तर पैसे वापस.
भाजीत भाजी मेथीची, वृषाली माझ्या प्रीतीची.
ए ते भाजी कांद्याच्या वाट्या विसरलो आम्ही ते.
मी ते नाही, मी मराठी बोललेलं आहे, बस तोच माझा पाठ झालेला उखाणा आहे.
ए ते तुम्ही बोलाल कांद्याच्या वाट्या मेथीची भाजी आम्हाला नाही चालत हो त्या गोष्टी.
असं काही नाही. नाही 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 नाही, जरुरी तसं नाही आहे. जरुरी उखाणा आहे, जरुरी उखाणा आहे.
हा हा आणि काय एकच गोष्ट माराल तुम्ही, संपला विषय.
नाही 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 नाही, चल ए फोटो काढून घे ना, चल आम्हाला पण लेट होतोय.
हा चल, ए थांब, ए थांब, काय बोलतो थांब बघू. बोल बोल बोल.
प्लीज प्लीज झालं, घेतलं मी नवीन नाही, खरंच नाही, खरंच नाही.
नवीन घ्या, नवीन ते नका, नाही ते नको घेऊ ना, नवीन काहीतरी बोल बाई, युगानुसार बोल काहीतरी. ते जुन्या युगातलं नको, आश्म युगात नको जाऊ.
जुना
ए नको कलयुगात ते आश्म युगात नको जाऊ.
ए हो रे, चल
आता बोल, लेटेस्ट बोल, बोल लवकर चल,
बरोबर घेतलंय, एक घेतलंय,
बोल ना, बोल चल, बोल बोल, तुझी इच्छा, चल तुझी इच्छा नवीन बोल बोल.
एक घेतलेलं आहे. तोच बोललो ना मी, माझ्या इच्छेने बोललो, तोच बोललो भाजीच भाजी मेथीची.
हा बोल. प्रवीण, तुझ्या लग्नात तुला जोड्या आणू फुकाट. बोल लवकर प्रवीण, बोल चल.
अरे चल ना, कोणता नवीन? नाही नाही नाही.
अभि बोल लवकर यार, फुकट ना, दहा मिनिटं होतात अभि, दहा मिनिटं होतात यार अभि, दहा मिनिटं होतील पाच मिनिटाचे.
नको घेऊ नाव.
सोन्याची सायकल चांदीची सीट, वृषाली चल आता आपण दोघं डबल सीट. हा चल चल, आता काय नाही समजलं नाही तो तू कॅफेवर.
One second, one second, one second, ए वन सेकंड, ए वन सेकंड,
नाही नाही, कुठली कुठली सायकल आणि कुठली सीट?
हा चला चला चला, okay done, please try to understand.
A one second, ए एकदा एकदा, one second, repeat, once more, once more, once more, once more.
नाही नाही नाही, झालं झालं, नाही नाही नाही
बोल बोल लवकर बोल बोल बोल, जोरात बोल, जोरात बोल.
काय सोन्याची सायकल चांदीची सीट, वृषाली चल आता आपले आपण जाऊ डबल सीट
ए चल बाई, ए डबल.
फिरायला.
मित्रांनो लग्न वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपण आलेलो होतो म्हणजे नवऱ्याच्या गाड्याजवळ, गाडीजवळती आलोय आपण. आणि इकडं आपला मित्र अभि, आता सगळं झालंय आणि लास्ट एंड मुवमेंट वाचलेला आहे.
एक एक रुपये दे ना
इथून आम्ही पण जाणार आहे आणि अभि पण घरी. अभि कसं वाटतंय?
बस, एक नंबर, खरंच खरंच
जो मनातून बोल एकदम, कसं वाटतंय फिलिंग? एक लड्डू का दो लड्डू?
व्हेरी हॅपी. एक लड्डू, दोन लड्डू.
दो लड्डू. हा हा भाई, कॅरेमलचे दोन लड्डूचे शॉर्ट फुटले आहेत. वहिनी तुम्हाला कसं वाटतंय? हा तर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला सगळ्यांना, दोघांना पण.
चला, thank you thank you thank you so much.
Happy married life. Happy married life. आणि नंतर भेटत राहा आम्हाला.
नक्की नक्की, हो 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 नक्की, तुम्ही पण.
हा सगळे तुम्हाला शुभेच्छा द्यायला आता सगळे आलेलो आहे आम्ही. प्रतीक आहे, प्रशांत. तर मित्रांनो आता लग्न वगैरे झालंय आणि आता आपण निघालोय म्हणजे ते म्हणजे परतीच्या प्रवासाला. आणि बघू शकता परत एकदा रिक्षामध्ये आपण सगळे, आणि रिक्षावाले जात आहेत आणि आम्ही सगळं मागं बसलेलो आहे, चौघ जण आहेत आम्ही.
कडक एक नंबर.
आणि इथून पुढे बघू शकता रस्ता आहे आपला, एक नंबर व्ह्यू आहे. तेरी चाहत में गाणं बिणं एकदम दादाने कडक लावलेले आहेत. आहे मेरी लाख मोहब्बत पाए में तो जा
हाय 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 हाय
आणि इकडे कांद्याची कांद्याची कांद्याची
कॉपीराईट कॉपीराईट लागल रे येड्या.
लागू दे लागू दे.
कांद्याची चटणी एवढी फेमस आहे ना, कांद्याची चटणी एवढी फेमस आहे.
कमान ब्रो. मॅटो आई रे. तर आता आपण आता पुढे जाऊ, स्टेशनवर भेटू डायरेक्ट.